सणासुदीचे दिवस म्हटलं की घरामध्ये काही ना काही गोडधोड हे बनवलंच जातं किंवा बाहेरून विकत आणलं जातं, परंतु ही मिठाई तुम्ही पाहिली ना मंडळी तर तुम्ही अजिबात बाहेरून मिठाई विकत आणणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आणि खायला तेवढीच भन्नाट ही लागते. आणि raksha Bandhan स्पेशल म्हटलं ना की आपण अगोदरच तयारीला लागत असतो, तर तुम्ही ही मिठाई अगोदर चार पाच दिवस बनवून ठेवली ना तरीही चालेल. एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर ही मिठाई बनवण्यासाठी आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे आणि ही थोडंसं मोठ्या साईजमध्ये होतं, त्याच्यामुळे मी याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहे आणि थोडंसं याला बारीक बनवून घेणार आहे. तर एकदम बारीक पण नाही बनवायचं, मी तुम्हाला इथे दाखवते अशा पद्धतीने हे बनवायचं आहे. आणि हे आपल्याला दोन वाटी असे लागणार आहे. हे परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे. हे प्रमाण वापरले ना तर तुमची मिठाई एकदम परफेक्ट बनवून तयार होणार आहे. एकतर ही मिठाई बनवायला अतिशय सोपी आहे आणि झटपटसुद्धा बनवून तयार होते. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेतलं आणि आपल्याला दोन वाटी असं डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि याला दोन मिनिटं छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं मंडळी, आपली मिठाई ना जास्त दिवस टिकण्यास मदत होते, त्याच्यामुळे ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. आणि तुपामध्ये भाजल्यामुळे ना ह्याचा खमंगपणा आणखीनच जास्त वाढतो. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे, परंतु याला सतत हलवत राहायचं, याचा रंग जास्त चेंज व्हायला नको. अशा पद्धतीने याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपलं डेसिकेटेड कोकोनट एकदम छान असं भाजून तयार झालेलं आहे. याचा सुगंध अतिशय मस्त असा येत आहे. आता डेसिकेटेड कोकोनट आपलं छान असं भाजून झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला इथे दूध घालून घ्यायचं आहे. आणि दुधाचं प्रमाण म्हणाल तर इथे मी एक वाटी असं दूध घेतलेलं आहे. दोन वाटी डेसिकेटेड कोकोनटसाठी आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं. तरी ते दूध घातल्यावर मात्र आपल्याला याला जास्त वेळ शिजवायचं आहे, म्हणजेच आपलं दूध आटेपर्यंत आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट आणि दूध एकदम छान शिजलं गेलं ना की त्याच्यामध्ये नंतर आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर असं केल्यामुळे आपली मिठाई जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तुम्ही गॅस न पेटवतासुद्धा ही मिठाई बनवू शकता, परंतु ह्या पद्धतीने मिठाई बनवली ना तर ती जास्त दिवस टिकते. म्हणजेच ही मिठाई आरामशीर आठ दिवस छान अशी टिकेल फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक महिनाभरसुद्धा ही छान टिकेल. तर इथे याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर साखर मिक्सरच्या जारमध्ये मी एकदम बारीक अशी वाटून घेतली, म्हणजेच आपल्याला इथे पिठी साखर घालायची आहे. आणि त्याचे प्रमाण म्हणाल तर मी एक वाटी अशी साखर घेतली, म्हणजे आपलं डेसिकेटेड कोकोनट दोन वाटी आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी साखर घ्यायची. एकदम परफेक्ट असं प्रमाण बनवून तयार होतं. आणि साखर घातल्यामुळे काय होतं, हे मिश्रण आणखीन थोडंसं पातळ व्हायला लागतं आणि परत आपल्याला हे छान आटवून घ्यायचं आहे. तर एकदमच साखर न घालता त्यामधील सुद्धा साखर आपल्याला थोडी थोडी करून अशी घालायची. मी सुद्धा तेच केलेलं आहे, कारण काय होतं बघा, कुणाकुणाला जास्त गोड पण नको वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही थोडीशी साखर त्याच्यातली साईडला ठेवायची आणि नंतर चेक करून पाहायचं. जर आपल्याला वाटत असेल की गोड हे कमी प्रमाणातच आहे तर तुम्ही वरतून परत राहिलेली साखर पण घालून घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये मी काय केलं, मिल्क पावडर घालून घेतली. आता मिल्क पावडर म्हटलं तर याच्यामध्ये मी पाववाटी अशीच घेतलेली आहे. आता मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, या मिठाईला एकतर छान बाइंडिंग तर येते, परंतु ही मिठाई ना एकदम स्वादिष्ट अशी बनवून तयार होते. याला एकदम रिच असा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर नक्कीच घालून घ्यायची आहे. तर हे मिश्रण आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता काहीही घालण्याची गरज नाही. याच्यामध्ये तुम्ही विलायची पावडर असं काही घातलं ना तर याची चव आणखीन वेगळी लागते, कारण आपल्याला याची एकदम रिअल चव अशी हवी आहे, म्हणजेच कोकोनटची. त्याच्यामुळे इथे मी विलायची पावडरसुद्धा याच्यामध्ये घातलेली नाही. आणि फक्त आता हे मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि याच्यामधील साखरेचे प्रमाण किंवा दुधाचे प्रमाण छान आटले गेले की मग नंतर आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे इथे आपली छान साखर आणि दूधसुद्धा आटलेलं आहे आणि थंड झालं ना थोडंसं की ते आणखीन घट्टसर असं व्हायला लागतं. त्याच्यामुळे आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि याला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ही मिठाई तुम्ही पूर्णपणे थंड झाली ना तरीसुद्धा बनवू शकता, काहीच अडचण नाही. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याला तुम्हाला हवा तसा याला शेप द्यायचा आहे. तर एकदम गोल असा इथे मी शेप देत आहे, व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणेच अशा पद्धतीने सर्व इथे मी गोल बनवून घेतलेले आहेत. आणि काय करायचं, हे अशा पद्धतीने गोल बनवून घेतले ना की नंतर आपल्याला थोडंसं डेसिकेटेड कोकोनट ठेवायचं आहे, म्हणजेच त्यालासुद्धा बारीक मिक्सरच्या जारमध्ये करून घ्यायचं आणि याला वरतून लावायचं आहे, म्हणजे दिसायला ना आपली मिठाई एकदम छान अशी दिसते. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने मी बनवून घेतलं. थोडंसं डेसिकेटेड कोकोनट दुसऱ्या ताटामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला वरतून असं लावून घेणार आहे. असं केल्यामुळे ना दिसायला एकदम मिठाई छान अशी दिसते. तर अशाच पद्धतीनं आता आपल्याला सर्व मिठाई बनवून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही याला एकतर हवा तसा आकारसुद्धा देऊ शकता आणि दुसरं म्हटलं ना याला डेकोरेटसुद्धा करू शकता. डेकोरेट करायचं म्हटलं तर तुमच्याकडे जर एखादा फूड कलर असेल ना तर तो तुम्ही याच्यावरती थोडा थोडा सोडला ना तरी तो पण छान दिसतो. परंतु मला ना ही मिठाई एकदम अशी व्हाईटच हवी होती, म्हणजेच नारळी पौर्णिमा किंवा raksha Bandhan स्पेशल दिसायला एकदम छान अशी दिसते, त्याच्यामुळे मी इथे फूड कलर वापरलेला नाही. तर अशाच पद्धतीनं ना मी सर्व मिठाई बनवून घेतली आणि मिठाई बनवून झाल्यानंतर ना आपल्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीने याला डेकोर करायचं आहे. जसं की आपण पूजाची थाळी सजवतो तसंच हे दिसायलासुद्धा एकदम छान असं दिसलं पाहिजे ना, त्याच्यासाठी.
एकदम छान पद्धतीने मी इथे डेकोरेट करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपली सर्व मिठाई बनवून तर तयार झाली. आता आपण याला सर्व करून घेऊया. म्हणजेच त्याच्यासाठी इथे मी काय केलं, एक डिश घेतलेली आहे, त्याच्यावरती केळीचं पान असं ठेवून घेतलेलं आहे आणि याच्यावर मी मिठाई ठेवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता या केळीच्या पानावरती ही मिठाई किती सुंदर अशी दिसत आहे. त्याच्यामुळेच इथे ना मी फूड कलर वापरला नाही आणि नारळी पौर्णिमा स्पेशल म्हटलं ना तर एकदम प्रॉपर आपली ही अशी मिठाईसुद्धा बनवून तयार व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने याला मी इथे ठेवून घेतलं आणि माझ्याकडं काही फुलांच्या पाकळ्या होत्या त्या मी साईडला याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत, जेणेकरून दिसायला अतिशय सुंदर असं हे दिसेल. तर एकतर याला काहीही डेकोरेट करण्याची गरज नाही, तुम्ही असंही ठेवलं ना तरी हे खूप छान असं दिसेल. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे डेकोरेट केलं आणि दिसायला एकदम मस्त ही मिठाई दिसत आहे, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही मिठाई साधी सोपी आणि तरीसुद्धा पौष्टिक बनवून तयार झालेली आहे. मार्केटमधून महागड्या मिठाई विकत घेण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशी मिठाई नक्कीच बनवू शकतो आणि एकतर आपले पैसेसुद्धा वाचतील आणि आपण स्वतः हाताने बनवल्याचा आनंदसुद्धा आपल्याला भेटेल. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि चवीला तर ही अतिशय मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.